महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष भाजप चालवतोय की राष्ट्रवादी अजित पवार गट चालवतोय, अशी घणाघात टीका जैलाबद्दीन शेख यांनी मिरज बैठकीत केली. मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या ऑफिसमध्ये बैठक घेऊन जैलाब शेख व अशोक कांबळे यांनी जो बंड पुकारलाय त्या संदर्भात सविस्तर माहिती दिली. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष संजय सोनवणे यांनी माजी सांगली जिल्हाध्यक्ष जैलाब शेख यांच्यावर पक्षाने चर्चा न करता एकतर्फी कारवाई करत जिल्हा शाखा बरखास्त केली. त्याच्या निषेधार्थ जैलाब शेखनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपले मत प्रकट केले. जैलाब शेख म्हणाले की आंबेडकरवादी विचारांचा एक पाईक कट्टर कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टी जर संविधान बदलण्याची भाषा करत असतील व समाजात जातीय तेढ निर्माण करण्याचे काम करत असतील तर ते आम्ही कधीही सहन करणार नाही. भाजप पक्षाचा प्रचार करणार नाही. तसेच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सर्व गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, सामान्यांचा, शाहू फुले आंबेडकरी विचारांचा पक्ष आहे. पण आता हे होताना आम्हास दिसत नाही. उलट हे लोक भारतीय जनता पार्टीसारखा मनुवादी विचारांच्या व संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या पक्षाच्या उमेदवारास प्रचार करण्यास आम्हाला सांगत आहेत व काही आमिषही दाखवली आहेत. पण त्या आमिषाला मी जैलाब शेख बळी न पडता आम्ही संविधानाच्या रक्षणार्थ बंड करून शाहू फुले व आंबेडकरी विचारांचे वारसदार असलेले अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना पाठिंबा देऊन यांचा प्रचार ताकदीने करत आहोत. याचाच राग मनात धरून महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष संजय सोनवणे माझ्यावर कारवाई केली असल्याने अशा कारवाईला भीक न घालता आम्ही अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचाराचं काम चालू ठेवणार आहोत. महाराष्ट्रातील काही रिपब्लिकन नावाने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो वापरून जे पक्ष दुकानदारी चालवत आहेत व आंबेडकरी जनतेच्या भावनांशी खेळत आहेत अशांना दुकानदारी ही बंद पाडणार, असं यावेळी शेख म्हणाले. भविष्यात एक स्वतंत्र बहुजन चळवळ ताकदीने उभी करणार आहोत. यावेळी सांगली जिल्ह्याचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बंडखोर नेते अशोक कांबळे आवर्जून उपस्थित होते. जैलाब शेख, अजय बाबर, सलीम कनवाडे, नितेश वाघमारे, जमीर शेख, प्रभाकर नाईक, सात गवंडी, नितेश वाघमारे, नासिक शेख, रमा कांबळे, उमर फारुख चौगुले, शोहेब कनवाडे सहित कार्यकर्ते उपस्थित होते.